सुटला सोळा सुटला आणि सोळा मध्ये पाच जणात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सोळावा बैलगाडी मालक सीमीला पात्र, कोणाच्या नसिबी या ठिकाणी सोळावा गटाचा मान आहे. सुंदर अशी लढत चालू आहे, दोघात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली सर्जानं.
गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न श्री वाणकेश्वर प्रसन्न कुमारी समृद्धी पाटील पेठ नाका पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांच्या सर्जाची गाडी, गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वळा सतरा वळा एकला फिरंगाई प्रसन्न साजोबा प्रसन्न आरव अभिजित जगताप कारुंडे तामखडा. दोन वरती रुद्र शिंदे कलिडो शिंदे माळा. तीन वरती सौ अश्विनी अंकुश काळे राणा प्याज क्लब.